ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एकोणीस ऑक्टोबर रोजी दिवाळी पहाट गाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
माजी आमदार दिलीप माने यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात लौकिक असलेल्या ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रविवारी एकोणीस ऑक्टोबर रोजी पहाटे साडेपाच वाजता झी मराठीवरील सारेगमपा शो महाविजेती कार्तिकी गायकवाड यांच्या दिवाळी पहाट गाणी या कार्यक्रमाचं आयोजन के एल ई स्कूल मैदान, डीमार्ट शेजारी, जुळे सोलापूर इथं करण्यात आलं आहे, अशी माहिती संचालक सचिन चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शुभारंभ कार्यक्रमाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, पोलीस उपअधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता श्याम कुंभार, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता सुचिरेंद्र खांडेकर, भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे, वीज वितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने, डॉक्टर वैशंपायन मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले, सहकारी संस्थांचे सहाय्यक निबंधक आबासाहेब गायकवाड आणि उमेश पवार, महावितरणचे कार्यकारी अभियंता राजकुमार पाटील, मनोरमा बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे, श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, ए जी पाटील शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष सिद्धू पाटील, इंडियन मॉडेल स्कूलचे सचिव अमोल जोशी यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे.
ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेने दोन ऑक्टोबर रोजी सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे, याचा आम्हास खूप अभिमान वाटतो. बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात बँकेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आम्ही नियोजन करत असून सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांचा दिवा दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी रविवारी एकोणीस ऑक्टोबर रोजी पहाटे साडेपाच वाजता झी मराठीवरील सारेगमप महाविजेती कार्तिकी गायकवाड यांच्या दिवाळी पहाट गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम केएलई स्कूल मैदान, डीमार्ट शेजारी, जुळे सोलापूर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार यावं अशी विनंती.
या पत्रकार परिषदेला चेअरमन सोमनाथ गायकवाड, गंगाधर बिराजदार, तानाजी सिंगारे, शावरप्पा वाघमारे, बँकेचे व्यवस्थापक विनोद कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी सुनील माळवतकर, चंद्रकांत म्हेत्रे, श्याम पाटील आदी उपस्थित होते.